नमस्कार. सरळ सरळ भाग 28 मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय 12 तास काम निर्णय कशासाठी असा आहे. मजदूर के पसीने से ही उद्योग की रौनक सजती है, उसके बलिदान से ही हर एक ईंट जुड़ती है, उसके बलिदान से ही हर एक ईंट जुड़ती है. नमस्कार. भारतातील काँग्रेस प्रणित असलेल्या कर्नाटक सरकार, त्यानंतर भाजपा अधिपत्याखाली असलेले गुजरात, उत्तर प्रदेश व इतर सरकार, ज्यामध्ये राजस्थान आहे, ज्यामध्ये मणिपूर आहे, आसाम आहे, त्रिपुरा आहे, या ठिकाणी 8 तासाच्या कामगारांचा काम करण्याचा निर्णय बदलून त्या ठिकाणी त्यांचे कामाचे तास हे 12 करण्यात आलेले आहेत. 8 तासावरून 12 तास काम करण्याचा हा निर्णय या राज्यांमध्ये घेण्यात आला. तसाच निर्णय परवाच्या दिवशी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने घेतला आणि या निर्णयाबाबत महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं की हा जो निर्णय झालेला आहे यामध्ये कामगाराचे हित आहे, उद्योगाचे हित आहे. सोबतच त्यांनी सांगितलं की हा ऐच्छिक विषय आहे आणि यामध्ये कामगारांना ओव्हरटाईम मिळणार आहे, तसंच कामगारांना मधात अर्ध्या तासाची विश्रांती मिळणार आहे व इतरही बाबी त्यांनी प्रसारमाध्यमांना सांगितल्या. वास्तविक हा निर्णय योग्य की अयोग्य, हा निर्णय शाप की वरदान, हा निर्णय उद्योगासाठी फायद्याचा, कामगारासाठी संकटाचा असा आहे का, अशा अनेक चर्चा सुरू झाल्या आणि अनेक कामगार संघटनांनी या निर्णयाच्या विरोधात आंदोलन करण्याची तयारी सुरू केली आहे. भारतामध्ये ब्रिटिश सरकार असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 1942 ते 1945 या दरम्यान भारताचे कामगार मंत्री होते. त्यावेळेस त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. 12 तासाचे काम करण्याची अवधी ही 8 तासाची केलेली आहे. त्यामध्ये कामगारांची पिळवणूक व्हायची, कायद्यात सुधारणा करून त्यांनी हा निर्णय देताना महिला कामगारांचे हक्क, त्यानंतर पगारी सुट्ट्या, त्यानंतर भविष्य निर्वाह निधी, कामगारांचा विमा यासारखेही निर्णय त्यांनी त्यावेळेस घेतलेले होते. आज या निर्णयाला महाराष्ट्रात बदल करण्यात आलेला आहे, कारण महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे येत नाहीत, महाराष्ट्रातील उद्योग परप्रांतात चाललेले आहेत, याबद्दल सातत्याने ओरड होत आहे. त्याची कारणही अशी आहेत की उद्योगांना पाहिजे तशा सोयी सवलती, टॅक्सच्या सवलती किंवा इतर सवलतीसोबतच जे महाराष्ट्राचे जाचक असे कामगार कायदे आहेत त्याला ते उद्योग नाकारतात आणि अशासाठी त्यांनी उद्योग कारखाने महाराष्ट्रातून इतर राज्यात शिफ्ट केले म्हणा किंवा इतर राज्यातच उघडले म्हणा, असं व्हायला लागलेलं आहे. तेव्हा इतर राज्याप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा मोठमोठे उद्योग आले पाहिजेत. तेव्हा उद्योगाच्या दृष्टिकोनातून हा कामगार कायद्यातील बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
प्रत्यक्षात तास वाढवण्याच्या या निर्णयाने 12 तास काम केल्याने कामगारांना थकवा जाणवणे, आजार वाढणे, अपघात होण्याची शक्यता असणे आणि जास्त तासामुळे कुटुंब समाजासाठी वेळ देता येत नाही, त्यामुळे त्याचे सामाजिक जीवन बिघडणे, तसेच एकाच कामासाठी कमी कामगार वापरणे यामध्ये थोड्याफार प्रमाणात बेरोजगारी वाढण्याची शक्यता आहे. आणि 8 तास निर्णय काम करण्याच्या समर्थनार्थ जर काही बाजू म्हटल्या तर नवीन मशिनरी खूप आल्या आहेत, पूर्वीप्रमाणे कामगार आता थकत नाहीत आणि त्यांच्या कार्यकुशलतेमध्ये वाढ झालेली आहे आणि तेव्हा त्यांचे तास वाढवण्यासाठी हरकत नाही, म्हणून त्या दृष्टिकोनाने या निर्णयाकडे बघितले जात आहे. एकूणच शासनाने जर कामगारांच्या हक्काचे, आरोग्याचे व्यवस्थितरित्या रक्षण केले तर हा बदल टिकून राहू शकतो, अन्यथा तो केवळ कामगारावरचा ताण ठरेल असाही निष्कर्ष यामधून काढता येईल. शेवटी प्रत्येक निर्णयाला दोन बाजू असतात आणि त्याची अंमलबजावणी ज्या उद्देशाने ते निर्णय घेतला त्या उद्देशाने जर झाली तर मात्र सकारात्मक परिणाम दिसून येतात किंवा नकारात्मक परिणाम सुद्धा दिसून येतात. मात्र या निर्णयाला थोडा वेळ दिला पाहिजे, यासोबत थोडं पुढे गेले पाहिजे, तरच आपण नवीन उद्योग आणू शकू, त्यांना पोषक वातावरण देता येईल आणि आज उद्योग आणणे ही महत्त्वाची बाब या महाराष्ट्र राज्यासाठी झालेली आहे. शेवटी मला एक शेर आठवतो, उद्योग है प्रगति की पहचान, रोजगार का देता सम्मान, मेहनत और विज्ञान जब संगम पाते हैं तो नए युग के दीपक जगमगाते हैं. मेहनत और विज्ञान जब संगम पाते हैं तो नए युग के दीपक जगमगाते हैं. धन्यवाद.